नमस्कार, मी Amit Kale News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. बुधवारी देशाच्या सर्वोच्च अशा लोकशाहीच्या मंदिरात काही तरुणांनी जो गोंधळ घातला तो अत्यंत घृणास्पद असाच होता. जरूर यावरून संसदेच्या सुरक्षेबद्दल प्रश्न निर्माण झाले आहेत, पण या विषयाचं राजकारण करण्याचं काम आज शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाचे खासदार Sanjay Raut यांनी केलं. ते म्हणाले, देशात बेरोजगारी आहे म्हणून या तरुणांनी हा प्रकार केला. त्यांची कृती समर्थनीय नसली तरी त्यांचा हेतू एका दृष्टीनं त्यांनी समर्थनीय असल्याचं त्यांच्या वक्तव्यावरून, त्यांच्या विधानातून ते तसं स्पष्ट होतं. ज्यांना केवळ वसुली माहिती आहे त्यांना देशाचा महसूल कसा वाढला हे कसं समजणार असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. कारण आज भारतानं आर्थिक क्षेत्रात जी प्रगती केली आहे त्याची जगभरात वाहवा होत आहे, पण हे अर्थकारण समजून न घेता वायफळ आणि बाष्पळ गप्पा झोडण्यात काहीही अर्थ नाही. ज्या तरुणांनी संसदेत जाऊन घोषणाबाजी केली यातून काय नेरेटिव्ह त्यांना सेट करायचं होतं, त्यातील एक तरुणी तर तिचा थेट काँग्रेस पक्षाशी संबंध असल्याचं आता स्पष्ट होत आहे. यावरून काँग्रेसला हे असले प्रकार करून काय सिद्ध करायचं आहे असा प्रश्न सामान्य नागरिकांच्या मनात पडल्याशिवाय राहणार नाही. देशात भारतीय जनता पक्ष आणि Narendra Modi यांचं नेतृत्व जसं पुढं आलं तेव्हापासून काँग्रेसच्या तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. दोन हजार चौदामध्ये Narendra Modi पहिल्यांदा देशाचे पंतप्रधान झाले. त्यापूर्वी राज्य काँग्रेस पक्षाचं होतं, काँग्रेस पक्षाच्या विचारांचं होतं, युपीएचं होतं आणि पंतप्रधान होते मनमोहन सिंग. त्यावेळी देशाचा विकास दर हा साधारण चार पॉईंट पाच टक्के होता आणि आज देशाचा विकास दर हा सहा पॉईंट सहा टक्क्यांपर्यंत गेलेला आहे. याचा अर्थ काय? या देशानं आर्थिक क्षेत्रात प्रचंड प्रगती केली आहे. आता देश देशात झालेली आर्थिक प्रगती हे कशाचं द्योतक आहे? जेव्हा देशाचा विकास दर वाढतो तेव्हा निश्चितच देशातली आर्थिक परिस्थिती ही सुधारलेली असते. आज भारत विविध क्षेत्रांमध्ये जगाच्या स्पर्धेत अव्वल स्थानावर पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणावर यश येते. एकच उदाहरण द्यायचं झाल्यास संरक्षण क्षेत्राचं आपल्याला उदाहरण देता येईल. संरक्षण क्षेत्रामध्ये संरक्षण दलातील विविध साधन सामुग्री आणि संरक्षण साहित्य आपण आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणावर आयात करत होतो. मात्र Narendra Modi यांच्या मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया या संकल्पनेतून संरक्षण क्षेत्रातील विविध साधन सामग्री आणि संरक्षण साहित्य आज आपण आपल्या देशात तयार करत आहोत.
एवढंच नाही तर ते अन्य देशाला आपण निर्यातही करत आहोत. संरक्षण सामग्री निर्यात करणारा देश म्हणून भारताची नवी ओळख आज जगभरामध्ये प्रस्थापित होते आहे, झालेली पण आहे. दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत संरक्षण क्षेत्रातील निर्यात छत्तीस हजार पाचशे कोटीपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट पंतप्रधान Narendra Modi यांनी ठेवलेलं आहे आणि त्या दृष्टीनं संरक्षण क्षेत्र सध्या कामसुद्धा करत आहे. गेल्या आठ वर्षात सहा सात पटीपेक्षा जास्त पटीनं निर्यातीत वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येतं. भारतात दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस पर्यंतच्या काळामध्ये तब्बल एकवीस टक्क्यांनी आयातीमध्ये आपण घट करण्यात यशस्वी झालेलो आहोत. मोबाईलसारख्या क्षेत्राचं उदाहरण दिलं किंवा त्या क्षेत्राकडे आपण बघितलं तर आज भारत स्वतः मोबाईल मॅन्युफॅक्चरिंग करणारा देश म्हणून पुढे येताना आपण बघतोय. सुमारे पंचेचाळीस हजार कोटींची निर्यात आत्तापर्यंत मोबाईल क्षेत्रात केलेली आहे. आयफोनचं प्रोडक्शन आज भारतात सुरू झालेलं आहे. ऑटोमोबाईल क्षेत्रात अशीच मोठी बूम आहे, ती आपल्याला बघायला मिळते. लोकांच्या हातात चार पैसे आले म्हणून लोक आपल्या मालकीच्या गाड्या, मग त्या चारचाकी असोत किंवा दुचाकी असोत, ते घेऊ लागलेले आहेत. जगामध्ये भारतातील दारिद्र्य रेषेखालील असणाऱ्या लोकांचं प्रमाण हे अलीकडच्या काळात पूर्ण बदललेलं आहे, घटलेलं आहे. आपल्याला ते दिसून येतं. वर्ल्ड बँकेच्या एका अहवालातून ही बाब समोर आलेली आहे. आता देशातील दारिद्र्य रेषेखालील लोकांचं प्रमाण केव्हा कमी होतं? जेव्हा सामान्य लोकांच्या उत्पन्नात वाढ होत असते तेव्हाच त्यांचा आर्थिक स्तर हा उंचावत असतो आणि दारिद्र्य रेषेखालील किंवा दारिद्र्याचं प्रमाण हे कमी होत असतं. हे सगळं सांगायचं कारण असं की देश एका बाजूला आर्थिक प्रगती करत असताना, देशाचा आर्थिक स्तर उंचावत असताना, देशातील सामान्य लोकांचा आर्थिक स्तर उंचावत असताना देशात बेरोजगारी आहे, लोकांच्या हाताला काम नाही असं मोघम विधान कुठल्याही तर्काला धरून आहे असं नक्कीच वाटत नाही. देश आर्थिक क्षेत्रामध्ये पुढे जातोय, देशानं कूस कधीच बदललेली आहे, पण हे विरोधी काँग्रेस पक्षाला आणि शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray यांच्यासारख्या त्यांच्या मित्र पक्षाला सहन होत नाही. होत असलेली प्रगती बोचत असल्यामुळं आज Sanjay Raut यांनी असं विधान केलं. त्यांनी संसदेत घुसलेल्या तरुणांचं समर्थन केलं नाही असं एका बाजूला म्हणायचं आणि दुसरीकडं त्या तरुणांनी असं का केलं याबद्दल वेगळ्या वेगळ्या कारणांचा शोध लावून त्यांच्या हेतूचं समर्थन करण्यासारखं बोलणं हे Sanjay Raut यांचं आजचं होतं. बेकायदेशीरपणे संसदेत घुसून घोषणाबाजी करायची हा तद्दन गुन्हाच आहे. त्याबद्दल कुठल्याही प्रकारे सहानुभूतीदर्शक बोलणं हे कोणत्याच राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधीला आणि विशेष करून संसदेत बसणाऱ्या कोणालाही शोभत नाही. देशाची आर्थिक प्रगती होत आहे, देशातील लोकांच्या हाताला काम मिळत आहे, देशात लोकांच्या खिशात पैसा येतोय, हे राजकारणात सभांमध्ये बोलण्याची वाक्य नाहीत, पण आज जागतिक पातळीवरचे अहवाल बघितल्यानंतर आणि देशात होणारं प्रोडक्शन, त्यांना मिळणाऱ्या ऑर्डर्स हे सगळं बघितल्यानंतर हे कोण नाकारू शकतं?
आज देशातील शेअर बाजार रोज नवीन नवीन उच्चांक गाठत आहे, रोज उसळी घेतोय. ही कशाची उदाहरणं आहेत, हे कशाचे द्योतक आहेत? आरोप करणाऱ्यांनी केवळ एक वर्षाचा आर्थिक पाहणी अहवाल जरी वाचला असता तरी देशातील बदलणारी अर्थव्यवस्था ही लक्षात आली असती. मात्र केवळ राजकारण करायचं, पंतप्रधान Narendra Modi यांना दूषणं द्यायची, हा एक कलमी कार्यक्रम आज देशातील काँग्रेस आणि काँग्रेस विचाराचे सर्व पक्ष संघटना हे करत आहेत. पण याला देशातील जनता भीक घालणार नाही. संसदेत जे तरुण बेकायदेशीरपणे घुसले त्यावेळी सुरक्षा यंत्रणेमध्ये त्रुटी राहिल्या. वास्तविक संसदेसारख्या अतिमहत्त्वाच्या ठिकाणी अशा पद्धतीच्या त्रुटी राहणं हे अयोग्यच आहे. याचं समर्थन आम्ही करत नाही, कोणीच करत नाही. पण ज्या तरुणांनी हा उद्योग केला त्यांचा मार्ग चुकला असं म्हणणं म्हणजे गुन्हेगाराला गुन्हा करतानाचा मार्ग चुकला असं म्हणण्यासारखं आहे. गुन्हा हा गुन्हाच असतो, त्याचे मार्ग कसे असू शकतात आणि ते चुकू कसे शकतात? त्यामुळं खासदार Sanjay Raut यांनी देशात अराजकता आहे, लोकांच्या हाताला काम नाही, बेरोजगारी वाढतीये म्हणून या तरुणांनी घुसण्याचा प्रयत्न केला, या बोलण्याला काहीही अर्थ नाही. दोन हजार चौदा पूर्वीची आर्थिक परिस्थिती पाहिली तर डोक्याला हात लावून घ्यावा अशीच होती. जगात कोरोनासारखं महामारीचं संकट असताना इतका मोठा देश आपला भारत आणि देशातील एकशे तीस कोटी जनता कधी उपाशीपोटी झोपली नाही. भारतानं इतर देशांना सुद्धा अन्नधान्य पाठवून त्या तिथल्या लोकांना जगवण्याचं काम केलं. कोरोनासारखं संकट असताना सुद्धा देशाची आर्थिक स्थिती कधी डळमळीत झाली नाही आणि कोरोनानंतर ती दिवसेंदिवस वृद्धिंगत होत आहे. याचा विचार राजकारणातल्या जाणकारांनी, मग त्या सर्वच पक्षातल्या राजकारणातल्या जाणकारांनी करावा, तसंच तो सामान्य नागरिकांनी करावा. इतकंच या व्हिडिओच्या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.